अध्याय 22वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी कमळाकांता कमळनाभा कमलोद्युपिता कमळपत्राशा दुःखहर्ता. पुढे ग्रंथ रसाळ बोलवी भक्तिसार ग्रंथ हा रत्न बोलवी श्रोत्यांकारण. मागिले अध्यायी गोरक्षनंदन मच्छिंद्र घेऊनी गेला असे. नेला तरी किलोतळा बुडालेशी शोकाब्धी जळा. तै उपरिचर वसू तरणी आगळा काढावया पातला. स्थावर बोधाची बांधुनी सांगडी शोकाब्धीत घातली उडी. शब्दार्थी मारुनी बुडी धैर्यकांसे धरियले. धरिल्यावरी बाहेर काढुनी म्हणे माय ओ सावधानी. शोक सांडी अशाश्वत गहनी शाश्वत नाही काहीच. पाहतेपणी जे जे दृश्य ते आभासपणी पावे नाश. तू शोक करीसी शब्दप्राप्तीस श्लाघ्य तू ते लागेना. तू कोठील मच्छिंद्र कोण स्वर्गभूमीचा झाला संगम. योग तितका भोगकाम सरुणी गेला जननीय. तू अससी स्वर्गवासिनी मच्छिंद्र स्तविला जन्मोनी. परी प्रारब्ध सहज योगे करुणी गाठी पडली उभयंता. पडली परी मच्छिंद्रनाथ स्मरुणी गेला आपुले हित. तू आपुले सोहित निश्चित सांभाळी की जननीय. तू झालीस पदच्युत तरी ते सांभाळी निश्चित. तरी आता मानुनी व्यक्त होऊनी चाल जननीय. तू पातलिया सिंहलद्वीप मग मच्छिंद्र योगे स्थावर कंदर्प. पूर्ण होईल शुद्ध संकल्प मच्छिंद्र दृष्टी पाहुनिया. 12 वर्ष झालिया पूर्ण तू ते भेटवीन मच्छिंद्रनंदन. <clears throat> मीननाथादी तपोधन गोरक्ष दृष्टी पाहशील तू. म्हणशील यावया मच्छिंद्रनंदन काय पडेल त्या कारण. सिंहलद्वीपी पाकशासन महामख आरंभील तेव्हा विष्णू विरिंची रुद्र तया स्थानी येती भद्र. सकळ देवादिक मित्रचंद्र एका ठायी मिळतील. ते नवनाथादी प्रतापवंत ऐक्य करील शचीनाथ गहनी गोपीचंद भर्तरी सहित एका ठायी मिळतील. तरी आता शोक का व्यर्थ सांडी प्रांजळ करी चित्त. विमानरूढ होऊनी त्वरित सिंहलद्वीपी चालकी. ऐसे ऐकुनी मैनाकिनी महाराजा <clears throat> श्वशुर प्राज्ञी 12 वर्ष मच्छिंद्रनयनी दाविन ऐसे म्हणतास. तरी मखमंडप पाकशासन करो अथवा न करो पूर्ण. जरी मज दावाल मम नंदन तरी मज भाष्य द्यावे की. भाष्य दिदल्या अंतरपुष्टी विश्वासरत्ना रक्षिण पोटी. मग हे शोक दरिद्र पाठी चित्त सांडील महाराजा. ऐसे बोलता मैनाकिनी श्वशुर हास्य करी आणणी. मग करतळ भाष्य देऊनी संतुष्ट केले सुने ते. यावरी बोले किलोतळा माते नेता स्वर्गमंडळा. परी नृपपणी या स्थळा कोणालागी स्थापावे. येरू म्हणे एकवचन सोये सेवेसी आहेत क्रियावान. दैभार्मा उत्तम नामाने राज्य तिथे ओपिका. मग अवश्य म्हणे मैनाकिनी दैभार्मा राज्यासनी बैसविले अभिषेक करुणी राज्यपदी ते धवा.
राज्यी ओपुनी दैभारमा मिळती झाली विमान संगमा. परी सकळ देशींच्या शैल्यरामा शोकाकुळ झाल्या की. म्हणती माय ओ शुभाननी तुम्ही जाता आम्हासी टाकुनी आम्हा पाडसांची हरिणी. दयाळ माय अससी तू असो ऐशा बहुधा शक्ती. शैल्या शोकाकुलित होती. मग तितुक्या समजवूनी युक्ती विमानयानी आरुढली. दैर्भामेसी नीतिप्रकार सांगुनी युक्ती समग्र यथासमान प्रजेचा भार सांभाळिका साजनीय. जेथील तेथे हित फार तैसे केले गोचर. मग विमानी आपण सश्वशूर स्वर्गे मार्गे गमताती. असो विमान पावे द्वीपाप्रती पदा स्थापिले ते युवती. मग तो उपरिचर सहजगती आपुल्या स्थाना पै गेला. जैसे दिन खेळमेळे चरू जाती पक्षिकुळे. एरी होता सायंकाळे आपुल्या स्थाना सेविती. त्याची न्याये उपरिदक्ष आणि किलोतळा पद्मिनी प्रत्यक्ष शापमोचन सायंकाळास स्थाना पाविल आपुल्या. की अब्धीचे अपार जीवन व्यापी महिती मेहू मुखाने. परी ते पुन्हा सरिता ओघाने ठायींचे ठायी जातसे. त्याचिया न्याये स्नुषा सश्वर पावते झाले स्वस्थानावर. परी ते इकडे नाथ मच्छिंदर गौड बंगाली पातला. मीननाथ स्कंदी वाहून मार्गावरी करीती गमन. तो शैल्य देश सीमा उल्लंघुनी गौड बंगाली पातले. मार्गी लागता ग्राम कोणी त्या ग्रामात संचरुनी गोरक्ष भिक्षा आणि मागुनी उदरापुरती तिघांच्या. ऐसे परी निर्वाणपण मार्गी करिता ती गमन. तो कौल बंगाल सांडून गौड बंगाली पातले. मार्गी चालता सहज स्थिती तो कानिपा पूर्वी भेटला तयाप्रती. तेथे पातल्या त्रिवर्गमूर्ती गमन करिता मार्गांते. तेथे येताची गोरक्ष जटी स्मरण झाले तयांचे पोटी. की अच्युत वृक्षापोटी कानिपांची भेटी झालासी. झाली परी हे उत्तम स्थान महायशस्वी पुण्यवान. माते दाविले श्री गुरूंचे चरण जैसे चुकल्या वत्सासी प्रत्यक्ष माझी मच्छिंद्रराणी गेली होती आधी पट्टराणी. मी पाडस रानोरानी निढळ्या वाणी लागतसे. की मज वत्साची गाऊली सहज राणी चरावया गेली. शैल्यव्याघ्रे आव्हाटिली ती भेटविली रायाने. मग स्कंदी होता न्यायमीन तयालागी मही ठेवून दृढ पायी केले गमन. नेत्री अश्रू लोटले ते पाहुनी मच्छिंद्रनाथ बोलता झाला गोरक्षा ते. म्हणे बाळा अश्रुपात निज चक्षुंसी का आले. ऐसे बोलता मच्छिंद्रनंदन मग सकळ दुःखाचे मांडन.
ते गोरक्ष चित्ती प्रविष्ट होऊन नेत्री नीर अपार लोटले. सांगू जाता मुखाने तो कंठ आलासे भरून. मग क्षण एक तया स्थानी बैसून स्थिर चित्त पै केले. जैसे आकाशी अभ्र दाटता पुन्हा निर्मळ होयत तोता, तैसे दुःख मोह चिंता टाकून निर्मळ पै केले. मग बद्रिकाश्रमापासून कथन दुःख व्यावृत्ती अतिगहन कानिपा भेटी पर्यंत वदून ठाव यशस्वी म्हणतसे. याची ठाई कानिपा भेटी झाली माते कृपा जेटी. तुमची शुद्धी तद्वागटी येथेची लादली महाराजा. तरी हे स्थान पुण्यवान तुमचे दाविले मज चरण. तरी हे स्थान धनवंत पूर्ण चुकले धन मज दिदले. दुःख सरिते प्रवाही वेष्टी बुडता वांचविले देऊनी पृष्टी. की दुःख व्याघ्राच्या आसडुनी होटी माये भेटी केली असे. की तुमचा वियोग प्रळय नळ तयांत मी पडलो होतो बाळ. परी जागा नोहे हा घन शीतळ माते झाला महाराज. की तुमचा वियोग कृतांतपाश लागला होता मम कंठास. परी जागा नोहे हा सुधारस मज भेटलास महाराजा. ऐसे म्हणून वारंवार नेत्री लोटती अश्रुपूर. परम कनवाळू नाथ मच्छिंद्र हृदयी धरी गोरक्षा. मुख कुरवाळूनी आपले हस्ते सच्चिष्याचे अश्रू पुसित. मनात म्हणे हा भाग्यवंत गुरुभक्त एकची हा. मग गोरक्षाचे समाधान करुनिया मच्छिंद्रनंदन. मग मीननाथा कडे घेऊन उठ वत्सा म्हणतसे. पुढे मार्गी करिता गमन जालिंदराचे वर्तमान सांगता झाला गोरक्षनंदन. श्री मच्छिंद्र कारणे गौड बंगाल हेळापट्टण. तुमचा गुरु जालिंदर पूर्ण नाथपंथी हा अनुग्रह कारण श्री दत्ताचा मिरवितसे. तो महाराज योगभ्रष्ट पावला आहे महाकष्ट. गोपीचंदे करुणी अनिष्ट महिर्गती घातला. मुळापासून सकळ कथन मच्छिंद्रा गेले निवेदन. परिनाथ मच्छिंद्र ते ऐकून चित्ती परमशोभला. म्हणे ऐसा राजा आहे नष्ट तरी आता करीन त्याचे तळपट. नगरी पालती घालुनी सुघट मही पालता मिरवीन तो. ऐसे बोलोनी विक्षेप चित्ती पुढे मागे परमगती. एक दोन मुक्काम साधिती स्थिती हेळापट्टणी पातले. ग्रामानिकट ग्रामस्थ भेटती त्या ते वृत्तांत विचारित जाती. ते म्हणती कानिपा येऊन शिती मुक्त केले जालिंदरा. राया गोपीचंदा अनुग्रह देऊनी जगी मिरवाल अमरपाणी.
तेणे गुरुदीक्षा घेऊनी तपालागी तो गेला. राया मुक्तचंदा स्थापून राज्यपदी राज्यासन देऊनिया अग्निनंदन तोही गेला षण्मास. सकळ कथा मुळाहुनी मच्छिंद्रासी सांगितली ग्रामस्थांनी. ते मच्छिंद्राचे पडता श्रवणी शांतपणी मिरवला. जैसे प्रळयानळावरती घन वृष्टीची होय व्यक्ती. मग सकळ उबाळा पाहुनी अति अदृश्य होय पावक तो. की साधक पातला असता की श्रीगुरूंचा संसर्ग होता. होताची सिद्धकाची व्यथा नासुनी जायते शनी. की तम ढिसाळ दाटल्या अवनी उदय होताची वासरमणी. मग सकळ तम नाश पावनी दिशा मिरवती उजळल्या. तन्नाये मच्छिंद्र संताप ग्रामस्थ बोलता झाला लोप. शांती वरुणी मोह कंदर्प चित्ता माझी द्रवलासे. या परी तो मच्छिंद्रनंदन. ग्रामस्था विचारी मुख्यत्वे करून अधिकारी राज्य निपुण कोण आहे प्राज्ञिक तेथे. येरे म्हणती योगद्रुमा श्रेष्ठ कर्णिका राजा उगमा. मैनावती शुभानना प्राज्ञिकवंत मिरवितसे. त्या मातेने अर्थ धरून पुत्र मिरविला जी अमरपणे. तुष्ट करोनी जालिंदर मन अमर झाली आपणही. ऐसे बोलता ग्रामस्थ युक्ती मनात म्हणे मच्छिंद्र यती. ऐसी प्राज्ञिक आहे सस्ती भेटी घ्यावे तियेची. ऐसी वृत्ती चित्ती कल्पून चालते झाले त्रिवर्गजन. ग्रामद्वारा शीघ्र येऊन द्वाररक्षका सांगती. म्हणती जालिंद्र जो प्रज्ञावंत तयाचा सहोदर मच्छिंद्रनाथ ग्रामद्वारी आहे तिष्ठत. जाऊनी सांगा सतीसी. अहो अहो द्वारपाळ सांगा चला उतावीळ. मैनावती लक्षुनी सकळ वृत्तांत तियेती निवेदावा. ऐसे द्वारपाळ ऐकुनी मच्छिंद्रा करती झाली नमन. म्हणती महाराजा आज्ञाप्रमाण श्रुत करू सतीसी. म्हणती महाराज मच्छिंद्रजती जालिंदर सहोदर म्हणवितो क्षिती. तो येऊनी ग्रामाद्वाराप्रती तिष्ठत आहे महाराजा. ऐसे ऐकुनी मैनावती म्हणे कैसी वृत्ती कैसी स्थिती कैसी आहे भूषण व्यक्ती अभ्यासनाभ्यास दीक्षिती. येरी म्हणे जी महाराजा कनक कांती तेजपुंजा बालार्क किरणी विजयध्वजा आम्हा लागी दिसतसे. मायहो आम्हा दिसतो ऐसा की न पावला योनी संभवसा. अवतार दीक्षे स्वर्गवासा करील जना वाटतसे. शैली कथा लेऊनी भूषण शिंगी सारंगी समागम कुबडी फावडी करी कवळून उभाद्वारी असे तो. आणिक एक सच्शिष्य त्यासी संग्रही आहे सुखसेवेसी. परी तो शिष्य समान अभ्यासी आम्हा लागी भासतसे. धृती वृती दीक्षे लागून ज्ञानवैराग्य स्वरूपवान आम्हा लागी समसमान गुरुशिष्य वाटती. त्याची रीती स्वरूपा पार तान्हुले एक असे किशोर परी त्रिवर्ग स्वरूप सागर नक्षत्रमणी भासती. ऐसे सांगता द्वाररक्षक मंत्री पाचारिला प्रत्योदक. मग सोये घेऊनी सुखासन कटक सामोरी जातसे युवती ते. कटक सवे द्वारी येऊन वंदिती झाली मच्छिंद्रनंदन. मग त्रिवर्गा ते सुखासन ओपुनी नेतीसे मंदिरा. नेताची मंदिरा राजभुवनी भावे बैसविला कनकासनी. षडोपचारे पूजिनी मुनी नम्रवाणी गौरविले. हे महाराजा, तपोसविता कोणीकडून येणे झाले आता. आम्हा आळशावरी सरिता प्रेमांबू लोटतसे. की दारिद्र्याचे द्रव्यहरण करू मांदूस धावली आपण. की चित्ताबोधी अंतकरण बुडता धावे चिंतामणी. की मृत्यय समयी हस्तपादास ओढिता परमदुःख क्लेशास. ते पाहुनी अमर पियुष धाव घेते कृपेने. की तृषा संकटी प्राण तो गंगा ओघ आला धावून. की क्षुधे पेटला जठाराग्न पयोब्धी तो पातला. तन्नाये अभाग्य भागी येते पातलेत तुम्ही जोगी. परी कोणाच्या वचन प्रसंगी आम्हा दर्शवा महाराजा. येरे म्हणे ओ माते एक उपरिचरवसू माझा जनक मच्छदेही देहादिक आम्हा लागी मिरवितसे. या परी श्री गुरुज्ञान दृष्टी ते अनसुया सुत शुक्तिके पोटी. तेने कळवळुनी मौळी मुष्टी वरदपात्री मिरवला. मज अनुग्रह प्राप्त झाला. त्यावरी श्री जालिंदराला प्राप्त होऊनी वैराग्याला भूषवितसे जननीय. धाकटा बंधू गुरुभक्त मज विराजला जालिंदरनाथ. परिया ग्रामी पापी अवस्थेत पावला हे ऐकिले. म्हणून उग्रता धरुणी पोटी लंघिते आलो महिपाटी. परी उत्तम संग्रह ग्रामजेटी समस्तांनी सांगितले. तेने करुणी कोपकंदर्प झाला जननी सर्व लोप. तरी तू धन्य ज्ञानदीप महिवरी अससी ओ. आपुल्या हितासी गृही आणून शेवटी परमप्राज्ञे करुण तुहा मिळविला स्वानंदघन. प्रज्ञ हे धन्य धन्य अससी तू धन्य धन्य मही एक. निवटुनी पूर्वज पातक दोंदिक सनाथपणाची घेऊनी भीक स्वर्गवासा मिरविसी. तरी तारक लोका 42 कुळा झालीसी भाव बधिरास. की भगीरथ भूप पितृ उद्देशा मिरवलासी त्रिभुवनी. की विनतेचे दास्यपण गरुडे साठविले पियुष देऊन. तेवी तू कुळात सकळांकारण तारक झालासी सर्व काळी. ऐसे नाथ बोलता युक्ती चरणी माता ठेवी सती. म्हणे महाराजा कृपामूर्ती सदैव केले तुम्हीच तुमच्या दृष्टीचा सहज झळकू कृपापात्र वरिला मशकू मम प्रज्ञे मोह शठकू मिरविला हे महाराजा. आहा तुमचे पडीपाडे न येती कल्पतरू झाडे परीस वासने समान कोडे बरे वाईट मिरवितसे. तैसी तुमची नोहे स्थिती साधक कल्याण मिरवी मती की परीस देता समान गती बरे वाईट मिरवितसे. परीस लोहाचे करी कनक परीस सोदिसीची न तुटे भीक तेवी तुम्ही नोहेत साधक आपुले समान करिता की. ऐसी उद्धार पूर्ण कोटी तुम्ही मिरविता महिपाट उदार तरी समता होटी मेघ अपुरा वाटतसे. मेघ उदार म्हणती लोक परी तो अपुरा असरे उदक तस्मात तुमचे औदार्य दोन दिक समता पदासी मिरवेना. तरी तुमची वर्णिता स्तुती अपूर्ण असे माझी मती. ऐसे म्हणूनी मैनावती चरणी माता ठेवीतसे. मग आसन वसन भूषणासहित अन्नपानादी अन्य पदार्थ सिद्ध करुणी मनोरथ तुष्ट करीत नाथासी तीन रात्री वस्ती करुण सर्व आशीर्वाद देऊन मग निघता झाला मच्छिंद्रनंदन. गोरक्षनाथादी करुनिया सकळ कटकासहित बोळवो निघाला चंद्रमुक्त. मैनावती आणि ग्रामस्थ एक कोस बोळविती सकळी चरणावरी ठेवुनी माता परतते झाले बोळवणी नाथा. मग आपुले सदनी घेऊनी तत्वता धन्यनाथ म्हणतात. एरीकडे मच्छिंद्रनाथ त्रिवर्गादी गमन करीत ग्रामोग्राम मुक्काम साधित जगन्नाथी पातले. तेने करुणी उदधी स्नान जगन्नाथाचे घेऊनी दर्शन तीन रात्री तेथे राहून तीर्थविधी सारिला तो. तेथुनी निघोनी पुनर्मार्गी गमन करीत मग योगी तो सौराष्ट्र ग्राम मुक्काम प्रसंगी जाऊनी तेथे राहिला. रात्र क्रमोनी जैसे तैसी दुसरे दिनी मित्रोदयासी गोरक्ष संवरुणी भिक्षा झोळीसी भिक्षे लागी प्रवर्तला. भिक्षा मागुनी सदनो सदनी परमश्रमोदुनी आला सदनी. तो एरीकडे शिबिरस्थानी शयनी असे मीननाथ तो मच्छिंद्रनाथाचे उठूनी बैसविला शौचाकारण. तो ते संधीत भिक्षा मागुनी गोरक्षनाथ पातला. ग्रामात हिंडता सदनो सदनी श्रमे विटलासे मनी तो येताचे स्थानी श्रमुनी मच्छिंद्रनाथ बोलतसे मने गोरक्षा मीननाथ शौचास बसविला आहे गल्लीत तरी तू त्याते प्रक्षाळुनी त्वरित घेऊन येई पाडसा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ भिक्षा जोळी ठेवूनी तेथ लक्षुनी पातला मीननाथ गल्ली माझी जाऊनी. तो मीननाथ परमाज्ञान हस्तपाद भरले विष्ठेने अंगव्यक्त गोरक्ष विष्ठा पाहून परमचित्ती विटलासे.
मनात म्हणे मच्छिंद्रासी की परम असे विवसी विषय उपद्रव संन्यासाशी व्यर्थ कासया पाहिजे की कबरी भाराविन बोडकी कुंकू खटाटेप हुडकी. तेवी मच्छिंद्र मनी उपद्रव शेखे काय आज सुचला हो जन्मांधासी अवनी. तोची सांभार रक्षिकानी निगडी मनुष्या षड्रासनी खटाटोप कासया की परम भ्याड सोडी सदन शस्त्र संभारापरी संगोपन ज्याचे काय आसन वसन त्या वस्त्रभूषण कासया की राणींचे रान सावज उन्मत्त द्रव्य देऊनी त्या करावे शांत. तेवी निस्पृहता विषय अत्यंत गोड काहीच वाटेना. ऐसे बोलुनी गौरनंदन मीननाथा ते करी कवळून दृष्ट करी मच्छिंद्रा कारणे उचलोनिया ते दवा. विष्ठे व्यक्त मीननाथ पाहुनी मच्छिंद्र बोलत म्हणे गोरक्षा सरिते अंत धुवूनी आन बालका. अवश्य म्हणूनी गोरक्षनाथ तैसाची उठोनी सरिते जात. संचार करिता सरिते ते तो उत्तम खडक देखिला. देखिले परे एकांत स्थान मनात म्हणे न्यावे धुवून परी अंतर्बाह्य मळी निवटून नाथा लागी दाखवू ऐसे विचारुनी चित्तात. पदी धरिला मीननाथ खडकावरी आपटुनी त्वरित गतप्राणपय केला. सरिते उदक असे अपार त्यात प्रवेशते झाले रुधिर. ते सर्व अपार जलचर भक्ष्य म्हणून धाविले. मच्छ मगरी कबंध देही नग तळपती त्या प्रवाही. तै अपार जलचरे पाहून डोही मनात म्हणतसे गोरक्ष म्हणे जीवे गेला मीननाथ तरी याचे घालो सदावर्त. एक जीवावरी तृप्त होत आहेत जीव सकळ हे. ऐसा विचार करुनी मनी त्वचा घेतली काढुनी रती रती मांस तुकडे करुनी जळचरांते ओपितसे. उरल्या अस्थी त्या जळात टाकूनी तेथून उठला नाथ परी त्या जळा नसे अंत अस्थी तळी व्यक्त जाहल्याती. ऐसे करिता गौरनंदन मांस ते सकळ गेले आटून मांस सरल्या आतडे पूर्ण जळचरांते भक्षविले. एक त्वचे रहित भाग काही न ठेवी वरते अव्यंग खडकी पवित्र करुणी चांग त्वचा घेऊन चालला. चालला परी तो सदनी शिबरी नसे मच्छिंद्र मुनी. शांभवी अर्था बाजार भुवनी संचारसे महाराजा. तो येताची तेथे मच्छिंद्रनाथ मग तान्हा पसरी प्रावरणी त्वचेत. मित्र रश्मी पाहुनी वात सुकावया घातले. तो येरेकडी मच्छिंद्रनंदन शांभवी आलासे घेऊन कंदा कुक्का सिद्ध करून आसनावरी बैसला. बैसला परी गोरक्षा ते म्हणे बारे कोटे मीननाथ येरे म्हणे दोहून त्या ते स्वच्छ आणिले महाराजा. मच्छिंद्रे म्हणले आणले परी कोटी ठेविला न दिसे नेत्री.
एरी म्हणे ताना प्रवरी सुकू घातला महाराजा. म्हणे मच्छिंद्र काय बोलसी, घातला सुकू ऐसे म्हणसी. एरी म्हणे की असत्य तुम्हासी भाषण माझे वाटतसे, तरी बाहेर शीघ्र येऊन स्वचक्षुणे पाहावा विलोकन. ऐसे बोलिता मच्छिंद्रनंदन तेची क्षणी बाहेर येतसे. म्हणे कोठे रे मीननाथ? परी पाहता म्हणे ताना प्रावरणाते न्याहाळूनी पाहता देखे तोचे ते. मग धरणी अंग सांडितसे. म्हणे आरे काय केले बाळ माझे, कैसे मारविले? अंग धरणीवरी टाकले, वरी लोळे गडबडा. आहा आहा म्हणूनी मृत्तिका उचलोनी घाली वदनी आणि वक्षस्थळा पिटुनी शोक करी आक्रोशे. परम मोहे आरंबळत उठोउठोनी तोच्या कवळीत हृदयी लावून आठवीत बाळकाच्या गुणाते. आहा तुझा मी असे जनक परमशत्रू होतो एक, जननी तोडुनी बाळक तुझ आणिले कैसे म्या. म्हणे आरे मीननाथा मज सोडूनी गेला कैसासी आता, एकटा परदेशी सोडूनी तत्वता मार्ग मिळाला तुझ कवी. आता तू ते किलोतळा कोठून पाहिल मुखकमळा. आहा तुझा कापिला गळा कैसा येथे आणुनी. बालका स्त्रियांचे राज्यात भुभुकारे पावशील मृत्यू, म्हणूनी बारे तुझसे येथे रक्षणा ते आणले. आणिले परी तुझ निश्चिती कृतांत झाला गोरक्ष जती. ऐसे म्हणूनी धरणीप्रती अंग टाकी धडाडून पुन्हा उठे मच्छिंद्रनंदन तोच्या हृदयी करी कवळून. म्हणे बाळा तुझ समान पुत्र कैची मज आता. आहा बाळाचे चांगुलपण मज भासतसे जैसा मदन. आहा बाळाचे उत्तम गुण कोणा अर्थी वर्णू मी. बाळा लोटली वर्ष तीन परी काय सांगू मंजुळ बोलणे. हा ताता असे म्हणून हाक मारीत होतासी तू. बारे तनु असता कोवळी परी शयनी हून उठसी उषाकाळी. माथा ठेवूनी मम पदकमळी अहो तात ऐसे म्हणसी. बा तू वसत होतासी मम शेजारी, मर्यादा रक्षित होतासी अंतरी. अरे कठीण वागुत्तरी शब्द वाहिला नाही म्या. बारे भोजन करिता ताटी चतुरपणाची परम हातवटी. आपुल्या पुढे ठेवूनी दृष्टी ग्रास देसी बाळका. आहा रे आहा मीननाथ बाळा, परमज्ञानी वाचा रसाळा. लिप्त कदा नव्हेसी मळा, शुद्ध मुख कमळा मिरविसी. आहा बाळा रे चक्षुग्रहाण, कधी न पाहिले तुझे मळीन. आज तुझे अंग विष्ठावेष्टन, कैसे अमंगल जावया. बारे कधी मजवाचून न राहसे एकांतपण. आजीचे दिनी शयनी मज सोडून कैसा परत गेलासी. बारे माये तुझी किलोतळा, तिचा कधी न पाहसी लळा. आसनी शयनी मजपासुनी बाळा पैल झाला नाहीसी तू. तरी ऐसे असुनी तुझे मनी आजी मज गेलासी सोडुनी. आहा एकदा येऊनी अवनी मुख दावी मज बाळा. ऐसे म्हणूनी मच्छिंद्रनाथ हंबरडा गायी समान फोडित. आहा माझा मीननाथ कोणी दाखवा म्हणतीस. भूमी लोळे अश्रुनयनी नेत्री ढाळिता न समाये पाणी. वक्षस्थळादी पिटूनी अवनी दाखवा म्हणे मीननाथ. ऐसे म्हणूनी आक्रदंत ते पाहुनी गोरक्षनाथ मनात म्हणे अद्यापि भ्रांत गेली नाही श्रीगुरूंची. मग पुढे गोरक्षनाथ होऊन म्हणे महाराजा का घेता अज्ञानपण. कोण तुम्ही कोणाचा नंदन करिता रुदन त्यासाठी. अहो पुरते पाहता कोण मेला आश्वासताचा भार हरला. शाश्वत अचळ आहे बोला कदा काळी न मरे तो. अहो तुमचा मीननाथ नामधारी असे त्यात तो कदा न मरे योजिला घात. आहे शाश्वत महाराजा तो कदा न मरे शास्त्रघातांनी. तया न जाळी कदा वनी अनिळ न शोषी ना बुडवी पाणी. शाश्वत चिन्ही नांदतसे. ऐसे बोलता गोरक्षक परी कदा न सोडी शोक. आहा आहा मीननाथ ऐसे म्हणून आक्रदंते. ऐशी आग्रहाचा अर्थ ते पाहुनी गोरक्षनाथ मग संजीवनी मंत्राप्रत स्मरण करिता पै झाला. करी कवळुनी भस्मचिमिटी संजीवनी मंत्र जपे ओटी. त्वचे प्रती सोडिता झाला मुष्टी. मीननाथ उठला. उठताची मीननाथ मच्छिंद्राचे गळा पडत. मच्छिंद्र पाहून हृदयात परम मोहे धरितसी. चुंबन घेऊन म्हणे बाळा कोठे गेला होतासी खेळा. मज टाकुनी विनयस्थळा गमन केले होते की. ऐसे म्हणून जैसे तैसे तोही अस्त पावला दिवस. दुसरे दिनी मीननाथास घेऊन ते चालिले. मार्गी चालता त्रिवर्गजन गोरक्ष करिता झाला बोलणे. हे महाराजा मच्छिंद्रनंदन चित्त द्यावे मम बोला. तुमचा प्रताप पाहता अवनी निर्जीवा जीववाल वाटे मनी. ऐसे असुनी सुता लागुनी रुदन केले हे काय. तरी हे रुदन करावया कारण काय होते बोला वचन. ऐसे मीननाथ सहस्रावधीने संजीवनीने निर्माल. तरी हे आश्चर्य वाटे मनी. स्वामी पडले शोकरुदनी की चिंता हारक चिंतामणी तो चित्ते माझी पडियला. ऐसे ऐकोनी मच्छिंद्रनाथ म्हणे तुवा मारिले किमर्थ. येरू म्हणे मोहभावार्थ तो पहावया तुमचा. तुम्ही वैराग्यशील म्हणविता तरी माया लंघोनी व्हावे परता. आशा मनशा तृषा ममता लिप्त नसावी शरीरांते. ऐशा परीक्षा भावनेसी म्या मारिले मीननाथासी. परी प्राज्ञिक तुम्ही सर्वज्ञराशी रुदन कासया केले जी. येरू म्हणे वत्सा एक तू शिष्य माझा अससी एक. तरी म्याही परीक्षेचे कौतुक तुझे बाळा पाहिले असे. बारे आशा तृष्णा मनीषा कामना कामक्रोध मदमत्सर वासना हे मोह मांदुसी माया सदना.
नांदुनुकी करिताती. तरी तुझे ठायी मायालेश आहे की नाही महापुरुष हे पहावया रुदनास आरंभिले म्या पाडसा. आम्ही अलक्ष्यरूपी पाहणे आणि विज्ञान ज्ञानाने विवरणे याचे कौतुक जाणपणे पाहिले म्या पाडसा. बारे शाश्वत अशाश्वत तुज कळले की नाही होतो या भ्रांतीत तयाची परीक्षा रुदन निमित्त तुझी घेतली पाडसा. आता बारे तुझे वयस्पण समूळ आजी झाले हरण पयतो याचुनी कर्ण हंस पुरुष मिरविसी. ऐसे बोलता गुरुनाथ गोरक्ष चरणी माता ठेवीत म्हणे महाराजा तुम्ही सनात या देहासी पै केले. ऐसे बोलुनी वागोत्तर पुन्हा गमती मार्गापर मुक्काम मुक्कामी ज्ञानविचार गुरुशिष्य करिताती. असो या परी करिता गमन पुढे कथा येईल वर्तून नरहरी वंशी धुंडीनंदन श्रोतयांते सांगेल. तरी पुढील अध्यायी कथाराशी पुण्यपर्वत पापनाशी श्रोते स्वीकारून मानसी अवधानिया बैसावे. तरी नरहरिवंशी धोंडीसुत तुमचा आहे शरणागत मालू नाम ठेविले सत्त तो कथा सांगेल तुम्हासी. स्वस्ति श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर द्वाविंशतिमाध्याय गोडहा अध्याय 22वा ओव्या 201. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार 22वा अध्याय समाप्त झाला.